Audio Jungle. Audio Jungle. Mahayuti सरकारने सादर केलेला अर्थसंकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा असून लाडकी बहीण योजना, शेतीचा विमा, दूध दरवाढ, शेतीपंपाचे वीज बिल मोफत देण्याचा निर्णय केल्याबद्दल आमदार जयकुमार गोरे यांनी महायुती सरकारचे आभार मानले आहेत.
संकल्पामध्ये शेतकरी बांधवांच्या हिताचे अनेक निर्णय या महायुतीच्या सरकारने घेतलेले आहेत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की कृषी सन्मान योजनेचा मोदीजींचे सहा हजार रुपये शेतकरी बांधवांना वर्षाला मिळत आहेत. नमो सन्मान योजनेचे सहा हजार शेतकरी बांधवांना वर्षाला मिळत आहेत. त्याचबरोबर एक रुपयामध्ये शेतकऱ्यांच्या शेताचा विमा उतरून त्या शेतकऱ्यांच्या शेताला संरक्षण देण्याचं काम या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून होताना आपण बघतोय. आदरणीय एकनाथजी शिंदे असतील, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, या सगळ्यांच्या दूरदृष्टीच्या विचारानं जो शेतकरी राजा, ज्याच्यावर हा भारत चालतो, ज्याच्यावर महाराष्ट्र चालतो, त्या शेतकरी राजाच्या जीवनातल्या अडचणी कमी करण्यासंदर्भातली भूमिका आता सरकारनं घेतलेली आहे. त्यासोबत सगळ्यात महत्त्वाचा शेतकऱ्यांचा जो विषय होता, लाईटचा प्रश्न, लाईट बिलाचा प्रश्न, हे अनेक दिवसापासून भेडसावत असलेला जो प्रश्न होता तो प्रश्न आमच्या महायुतीच्या सरकारनं निकाली काढलेला आहे. आणि इथून पुढं शेतकऱ्यांना शेतीसाठी लागणारी संपूर्ण वीज ही मोफत करण्याचा निर्णय सरकारनं घेतलेला आहे. इथून पुढं शेतकऱ्यांना विजेचं बिल हे झिरो येणार आहे, अशा पद्धतीचा जो निर्णय शेतकऱ्यांच्यासाठी सरकारनं घेतलेला आहे, त्या संदर्भात शेतकरी बांधवांना मला एवढीच विनंती करायची आहे की आता लाईट बिल भरायची आवश्यकता नाही. पाणी आपल्याला उरमोडीचं पाणी आपल्याला येतंय, टेंभूचं आता आपण बघतोय की टेंभूचं कामाचं भूमिपूजन आता होतंय, जे कठापूरचं पाणी आपल्यापर्यंत पोहोचलेलं आहे. जसा पाऊस पडतो तसा उत्तरेतल्या बत्तीस गावांना पाणी आपण पोचवतोय. एका बाजूला शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पाणी पोचवत असताना दुसऱ्या बाजूला मात्र शेतकऱ्यांच्या जीवनात सुख यावं, समृद्धी यावी, शेतकऱ्याच्या अडचणीवर मार्ग निघावा म्हणून अशा पद्धतीची भूमिका सरकारनं घेऊन शंभर टक्के लाईट बिल माफीचा निर्णय घेतलेला आहे. मी महाराष्ट्र सरकारला मनापासून धन्यवाद देईन. मला वाटतं देशातलं असं पहिलं राज्य आहे की जे साडेसात एच पीच्या मोटरपर्यंत सगळं लाईट बिल आता माफ करतंय. त्यामुळं शेतकऱ्यांचा सगळ्यात मोठा जो विजेचा प्रश्न आहे तो मार्गी निघणार आहे. त्याचसोबत त्या विजेच्या संदर्भातला जो अडचणीचा विषय आहे, दिवसा वीज देण्याचा विषय येतो, त्या संदर्भात दिवसा वीज कशी देता येईल याच्या संदर्भात आपण बघितलं की शासन युद्ध स्तरावर काम करतंय. सोलरवर लाईटची विजेची निर्मिती करून ते शेतकऱ्यांना दिवसा कशी देता येईल याचं काम युद्धपातळीवर चालू आहे. आणि दोन वर्षात आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या दूरदृष्टीनं जे ऊर्जा खातं आज काम करत आहे त्या ऊर्जा खात्यातनं दोन वर्षामध्ये शेतकऱ्यांना दिवसा वेळीच आणि ती मोफत वीज देण्याचा दे देता येईल अशा पद्धतीचं काम आज या महाराष्ट्रामध्ये चालू आहे. पण शेतकरी जीवन जगत असताना शेतकऱ्यांचा सगळ्यात महत्त्वाचा जो व्यवसाय आहे हा दूध व्यवसाय आहे आणि दूध व्यवसायाच्या दरासंदर्भातली ही भूमिका सरकारनं आता घेतलेली आहे की सरकार दुधाचा दर वर खाली होतो, शेतकरी बांधवांना जोडधंद्यामध्ये अडचण येते, तेव्हा सरकारनं प्रति लिटर पाच रुपये अनुदान देण्याचा निर्णय दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी घेतलेला आहे. तोही शेतकऱ्यांच्या खूप हिताचा, खूप महत्त्वाचा निर्णय आहे. तेव्हा शेतकरी बांधवांना त्याचाही खूप मोठा लाभ आणि फायदा होणार आहे. या संदर्भात मी दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील असतील, मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे असतील, उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी असतील, या सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देईन की हे सरकार खऱ्या अर्थानं शेतकरी बांधवांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणारं सरकार आहे, शेतकरी बांधवांना न्याय देणारं सरकार आहे. आपण बघितलं असेल आता अलीकडच्या कालखंडातला खताचा काळा बाजार थांबलेला आहे. आता खताचा काळा बाजार करायची हिंमत कुठल्या दुकानदाराची राहिली नाही. अशा पद्धतीची भूमिका सरकार घेत आहे. एक रुपयातला विमा उतरून शेतकऱ्याला संरक्षण देत आहे आणि जो एक रुपया विम्याचं संरक्षण देण्याचा निर्णय घेतला त्या संदर्भात मला अभिमानानं सांगायचं आहे की हा निर्णय घेतल्यानंतर शेतकरी बांधवांना महाराष्ट्रातल्या साडेतीन हजार कोटी रुपयाचं विम्याचं कवच प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या खात्यावर पोचले, अशा पद्धतीची मदत शेतकऱ्याला झालेली आहे. त्यामुळं सरकारनं घेतलेला प्रत्येक निर्णय हा शेतकरी हिताचा आहे हे या निमित्तानं मला सांगायचं आहे. त्याचसोबत ज्या जे काही पिकांच्या संदर्भातला विषय असेल, कापसाचा असेल, आपल्या कांद्याला मदत शेतकऱ्यांनी केलीच, पण कापूस असेल, धान्य अस धान असेल, या सगळ्यांना एक ठराविक एम एस पी देण्याचा निर्णय सरकारनं घेतलेला आहे आणि तोही निर्णय खूप हिताचा आहे. अशा पद्धतीनं सरकार शेतकऱ्यांच्या हिताचाही खूप मोठे निर्णय घेत आहे हे या निमित्तानं आपल्या सगळ्यांना निदर्शनास येत आहे. माझी शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपल्याला या सगळ्यांचा लाभ आपल्याला शासन देत आहे, आपणही उत्तम प्रकारची शेती करूया. आपण जी जबाबदारी माझ्यावर दिलेली आहे, तुमच्या शेताच्या बांधापर्यंत पाणी पोचवण्याची जबाबदारी माझ्यावर आहे, जयकुमार गोरे कुठेही कमी पडणार नाही. पहिल्या टप्प्यातलं पाणी पोचलं, दुसऱ्या टप्प्यातलं पाणी आता जे कठापूरच्या तालुक्यात पोचले, ते पाणी शेतकऱ्याच्या बांधापर्यंत आणि मान नदीमध्ये येणाऱ्या आठ दहा पंधरा वीस दिवसामध्ये पोचेल. आणि ते पाणी पोचत असताना दुसऱ्या बाजूला जे कटापूरची सत्तावीस गावं तिसरी सुधारित प्रशासकीय मान्यता, औंधचे स सोळा गावां वीस गावांची त्याची सुधारित प्रशासकीय मान्यता, ही तातडीनं हे सरकार निवडणुकीपूर्व त्या सगळ्या मान्यता घेण्यासाठी मी प्रयत्नशील आहेच, ते आपण मिळवूच, त्याच्यामध्ये कुठली शंका असायचं कारण नाही. त्याचसोबत कलेढोण मायणीपासून कुकुडवाडपासून वरकुटे मलवडीपासूनचा जो विरळीपासूनचा जो पट्टा आहे, जो मांडवेपासून पेडगावपर्यंतचा हा जो पट्टा आहे, या सगळ्या पट्ट्याला पाणी देणारी टेंभूची पाणी योजना ज्याची सुप्रमा झाली, जे पाण्याचं आरक्षण झालं, ज्याचं टेंडर झालं आणि आता टेंडर येणाऱ्या आठ दिवसामध्ये फायनल होईल आणि प्रत्यक्षात कामाला सुरुवात आठ ते या ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यात किंवा दुसऱ्या आठवड्यात प्रत्यक्ष कामाला सुरुवात होईल, अशा पद्धतीचं काम आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांसाठी कर करण्याचा मला योग मिळाला, भाग्य मिळालं. कारण शेतकरी बांधवांच्या
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.